तू समुद्र होतास, अथांग, विशाल, निळाईने भारलेला, सर्वांना सामावून घेणारा समुद्र, खळखळणारा समुद्र, निळी स्वप्ने वाटणारा समुद्र. तुझे रोरावत येणे हवेहवेसे वाटायचे सर्वांनाच, हो सर्वांनाच. वाऱ्याची शीतल झुळूकच आणायचास स्वतःसोबत तू. हुळहुळणाऱ्या जखमांवरची फुंकरच होतास तू. किनाऱ्याने कित्येक वेदना ऐकल्या असतील. भरती ओहोटी नित्याचेच होते. निसर्गाचा नियमच हा. तू स्तब्ध झालास का? थकून गेलास. तेच ते तेच ते रोजच्या त्याच वेदना ऐकून ऐकून थकून गेलास. समुद्र कुठे थांबतो का रे? निसर्गचक्र ना रे ते. तुझे रोरावणे, तुझी गाज सामान्य नव्हतेच. हक्क होता तुझा, हक्क सृष्टीने बहाल केलेला. तुझ्याशी नाते जोडणाऱ्या गढूळ गचाळ नद्या गटाराला तुझ्या विशालतेचा परिचयच झाला नाही बघ. नद्या, नाले, गटार, ओहळ यांची मर्यादाच ती केवढी. तू रडला नाहीस, तू खचला नाहीस, पण पण तुझी जगण्याची दिशा तू बदलून टाकलीस. असंख्य लाटांसह तुझे किनाऱ्याकडे धावणे तू विसरलास. किनाऱ्याने व्याकुळ व्हावे का रे? भरती ओहोटीने थांबावे का रे? वाऱ्याने दिशाहीन व्हावे का? आठव, आठव ना. वडवानल होतास तू, त्सुनामी होतास तू. नको उद्ध्वस्त करू कोणास, पण तुझी गाज एकदा ऐकू दे ना. असंख्य सूर्य तुझ्यासोबत आहेत. तू पुन्हा समुद्र हो ना, तू पुन्हा समुद्र हो ना.